तर स्वामी महाराज माझ्या आयुष्यात कसे आले? तर नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गुरुवार होता आणि माझी पूजा झाली आहे इथं आणि पारायण पण वाचून झालं आहे माझं. तर स्वामी महाराज माझ्या आयुष्यात कसे आले? स्वामी महाराज आयुष्यात येणं म्हणजे हा काय हे नाही आहे, सोपं नाही आहे. तर त्यांची इच्छा असेल तरच ते आपल्या आयुष्यामध्ये येतात, आपल्याकडून सेवा करून घेतात. आपण आपल्या मनाने काहीही करू शकत नाही, कारण स्वामी सगळे करता आणि करविता स्वामीच आहेत. ते ब्रह्मांड नायक आहेत, ते काही पण करू शकतात. मग आम्ही केंद्रात गेलो, सेवा घेतली स्वामींची आणि स्वामींनी माझ्याकडून सर्व काही सेवा करून घेतली आहे व्यवस्थित. तर पारायण पण केलं होतं. मध्ये माझ्या सासूबाईंचं एवढं दुखत होतं, तर त्यांना डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलेलं, पण मी स्वामी महाराजांना म्हटले की या वयामध्ये त्यांना ऑपरेशन नको. तर स्वामी महाराजांनी एवढी कृपा केली आहे, 5 दिवसाच्या गोळ्यांमध्ये त्यांना एवढा फरक पडला आहे की ऑपरेशनची सुद्धा गरज पडली नाही. मग मी 11 गुरुवाराचा संकल्प केला होता आणि ते माझे पूर्ण पण झाले. तर चौथ्या गुरुवारीच ना स्वामी महाराज माझ्या पोळीवर आले होते. सायंकाळी मी पोळ्या करत होते नैवेद्यासाठी. तर खूप वेळा एकदा मध्ये व्हिडिओ आला होता की स्वामी महाराज आले होते एका म्हणजे पोळीवरती एका लेडीजच्या. तर मला असं वाटायचं मी पण करते, माझ्या कधी येतील, एवढे माझं कधी भाग्य की माझ्या पण पोळीवरती म्हणजे स्वामी महाराज येतील, असं मला कधी पण वाटलेलं नव्हतं. पण चौथा गुरुवार होता, त्या दिवशी माझी सेवा पण पूर्ण झाली आणि चपातीवर महाराज आले. मला एवढा आनंद झाला काही सांगू शकत नाही मी शब्दात देखील. तर मी केंद्रात फोटो पाठवला आणि म्हटलं हे का माझ्या चपातीवर स्वामी महाराज आलेत? तर ते म्हणाले हो खरंच ताई, खरंच स्वामी महाराजच आहेत. तर मग मला खूप आनंद झाला, आम्हा दोघांना पण खूप आनंद झाला. आणि माझ्या सासूबाईंचं पण ऑपरेशनचं ते म्हणजे कॅन्सल झालं आणि त्यांचं पण बरं झालं. त्यानंतर माझं 11 गुरुवारचं पूर्ण झाले माझे 11 गुरुवार आणि मग उद्यापनही केलं मी, सर्व व्यवस्थित करून घेतलं स्वामींनी. मग आता परत मी सुरुवात केली आहे परत 11 गुरुवारांची आणि संकल्प काय आहे ते तुम्हाला नक्कीच कळेल पुढे. तर माझा संकल्प पूर्ण हो अशी तुम्ही सर्वांनी प्रार्थना करा स्वामींच्या चरणी आणि माझी पण प्रार्थना आहे. स्वामी महाराज माझ्या आयुष्यात आल्यापासून खूप चांगल्या गोष्टी घडत गेल्यात माझ्यासोबत. मी कधी विचार पण केला नव्हता एवढ्या चांगल्या गोष्टी घडल्या आहेत. तर इथपर्यंत मी आहे तर फक्त स्वामी महाराजांमुळेच आहे. एक इच्छा अजून पण माझी अपूर्ण आहे, काय माहिती आता स्वामी कधी माझी ती इच्छा पूर्ण करतील, त्यासाठी मी खूप वाट पाहते आहे. आणि इथे मी आज नैवेद्यामध्ये पुरणपोळी करणार होते, तर स्वामी महाराजांना पुरणपोळी खूप आवडते. तर हे आज तिसरा गुरुवार आहे आणि 11 गुरुवार पूर्ण होईपर्यंत माझा संकल्प पूर्ण हो अशी स्वामींच्या चरणी माझी मनापासून प्रार्थना आहे. तर हे व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे की यामुळे जर दोन जणांना जरी हे वाटलं ना तरी पण मला असं चांगलं वाटेल की मी व्हिडिओ बनवला तर दोन जण जरी सेवा करायला लागले. आणि तुम्हाला जर स्वामी महाराजांची चपातीवरची प्रतिकृती बघायची असेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी फोटो टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खूप मोठी कृपा आहे स्वामींची, खरंच मी शब्दात देखील सांगू शकत नाही आहे की मी काहीच नाही आहे, शून्य आहे आणि स्वामी सर्व काही आहेत. तर माझ्या चपातीवर स्वामी महाराज आले, मला इतकं चांगलं वाटलं होतं तेव्हा आणि अजूनही वाटतंय. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्मानुसार फळं भेटतच असतात, पण कधी दुःख नाही मानायचं की हा एवढं चांगलं जगतोय, मला माझ्या वाट्यालाच काय एवढे दुःख. प्रत्येकाच्या वाट्याला दुःख आलेलं आहे. तर एक श्लोक आहे बघा, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. तर जगी सर्व सुखी असा कोणीच नाही आहे, कोणीच नाही आहे की तो सर्व सुखामध्ये आहे. प्रत्येकाला काही ना काही कमी आहेच आणि अपेक्षा सर्वांच्या वाढतच असतात की मला हे नाही, मला ते नाही. आता मीच घ्या ना, मी दरवेळेस स्वामींच्या केंद्रामध्ये जाताना असा विचार करते की तिथे गेल्यावर स्वामी महाराजांना मी हे सांगेन, ते सांगेन, असं म्हणेन, तसं म्हणेन, पण त्यांच्यासमोर गेलं ना की मी काहीच बोलत नाही, माझे शब्दच तिथे गारटतात आणि शांत राहते. मी फक्त एवढंच म्हणते, बघून घ्या तुम्ही सर्व काही आणि काय आहे ते. खरंच ना आपण इतकं घरी हे करतो की आपण देवापाशी गेल्यावर हे म्हणणार ते म्हणणार, पण देव ना, देवापाशी गेल्यावर ना आपल्याला फक्त देवच दिसतो आणि जेव्हा आपण देवाकडे बघतो ना तो मग तो क्षण वेगळाच असतो. तर हा क्षण तुम्ही कधी अनुभवलाय का, मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर ना माझी खूप दिवसापासून इच्छा आहे की अक्कलकोटला जायचं आहे आणि गाणगापूरला जायचं आहे. तर काय माहिती आता कधी माझी इच्छा पूर्ण होतील, स्वामी आई मला कधी बोलवतील. तर तुम्ही असं म्हणाल की स्वामी आई का म्हटली ही, तर मी ना जेव्हापासून म्हणजे स्वामींना हे केलं आहे ना तेव्हापासून मी त्यांना स्वामी आईच म्हणते. काही पण होऊ दे माझ्यासोबत छोट्या छोट्या गोष्टी तरी स्वामी आई बघून घ्या, स्वामी आई असं तसं नाही का, असंच बोलत असते मी. तर त्यांना मी आई मानलं आहे, माझ्या आईच्या वरचा दर्जा आहे त्यांचा, ते माझे गुरु आहेत, ते माझं सर्व काही आहेत. आणि कोणतीही परिस्थिती आली ना तरी मी स्वामींची सेवा कधीच बंद करणार नाही, मी हे देखील स्वामींना सांगितलं आहे. पण कधी कधी ना एवढं हरल्यासारखं वाटतं की काही सुचतच नाही की काय करावं असं. एवढं आपण करतो आणि आपल्या नशिबाला असं का, असं देवाला सतत मला सांगावं असं वाटतं.
पण असू देत, एक दिवस नक्कीच चांगलं होईन या आशेवरच आपण आहोत. तर इथे नैवेद्य झाला होता तयार. मी मग नैवेद्य दाखवला आणि नैवेद्य दाखवताना तुळशीचं पान ठेवायचं आहे आपल्याला नैवेद्यावरती सगळ्या. आणि हे फूल ना स्वामी महाराज जिथे आहेत अक्कलकोटला, मी तिथून आणलेलं आहे. तर तिथं आम्ही दर्शन घेण्यासाठी गेलो होतो, मग त्यांनी दिलं होतं आणि हे फूल मी अजून जपून ठेवलं आहे, ते मी कायम असं ग्रंथामध्ये ठेवते. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Shri Swami Samarth.